आता घ्यायची का शेवट? पाहती गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन, गरी कानोबाचे ध्यान. संतांचं उष्ट मात्र देव सुद्धा खातो आणि आपण सुद्धा महात्मांचं जर असेल तर उष्ट खायला हरकत नाही दादा. वास्तविक पाहता शास्त्रामध्ये उष्ट हे त्याचा विटाळ मानलेला आहे. उष्ट खायचं नसतं, कुणाचंही ताटातलं कुणाचंही उष्ट आपण कधी खायचं नसतं दादा. फक्त तिघा जणांना परवानगी आहे उष्ट खायची. एक बायकोला परवानगी आहे, आपल्या नवऱ्याचं उष्ट खाण्याची परवानगी बायकोला आहे. दुसरं आईला परवानगी आहे, लेकराचं उष्ट राहिलं तर त्याच्या आई बापानं खावं महाराज, आपलं पण लेकरू बारकं असावं, लेकरू लेकरू असावं, लेकर लेकरू खोड झाल्यावर मग नाही उपयोगाला. लेकरू लेकरू असलं तर आई बापानं खावं महाराज, हा काही अडचण नाही. लेकरू जर ताटात बसलं राहिलं शिल्लक तर आई बापानं त्याचं खावं महाराज, काय अडचण नाही. आणि दुसरं महात्मा असेल, साधू असेल, संत असेल तर त्यांचं उष्ट प्रसाद म्हणून सुद्धा आपण सेवन केलं पाहिजे. नाथ महाराजांच्या जीवनात एवढा गोड प्रसंग आहे. एकनाथ महाराज जनार्दन स्वामीची गुरुकृपा होण्यापूर्वी सहा महिने फक्त काम करायला ठेवलं होतं. पूर्वी माळा लगेच घालत नव्हती, आता आल्या आल्या लगेच घातली माळा. सहा महिने ठेवून घ्यायचा आणि मग बघायचा आहे का ही क्वालिटीचं माळा घालायची. आता माळा घालायची लक्षणच बदलली. मी सहज विचारले माझ्याकडे आणि म्हणजे महाराज म्हणलं काय घाला माळ याला, म्हणलं का हो, हे सगळं आता माळच पाळतोय गड्या. मी म्हणलं काय पाळतोय? वर्ष झालं हे काय खाल्लं नाही प्या गेलं कान पडेल, खाल्लं नाही पिल्लं नाही म्हणून माळ असती बरं. अरे माळ घालायची असेल पहिली दोन लक्षणं पाहिजेत, परनैव्य परनारी झाले विषयाची परी, मग त्याने इकडे या वगैरे एवढं सोपं आहे होय हे धंदाकडे.
आयुष्याची प्रभळे
आणि मग दादा ऐका, महात्म्याचं सुद्धा उष्ट खावं, साधूचं उष्ट खावं. नाथ महाराज सहा महिने सेवा करत होते देवगिरी पर्वतावरती महाराज. देवगिरी किल्ल्याचा जनार्दन स्वामी म्हणजे किल्लेदार किल्लेदार प्रमुख होते. हो, सहा महिने. आता एका कथा प्रसंग तर असा भेटतो एका ग्रंथामध्ये, जनार्दन स्वामी थुंकले, हो थुंकले तर नाथाने असं उजळीत घ्यायचं आणि वरण खाली यायचं, किल्ल्याच्या खाली थुंकी टाकायची, खालनं वर जायची. सहा महिने अशी सेवा केली आणि मग नाथाला गुरुकृपा जनार्दन स्वामीची प्राप्त झाली. विठ्ठल. आणि मग असा महात्म्यांचा प्रसाद खाल्ला तरी उष्ट चालतो. देव सुद्धा संतांचं उष्ट खातो. त्या गोकुळात एक संत होता महाराज. कोण होता? पेंद्या. पेंद्या म्हणजे संतच होता, भक्तच होता. देवाचे भक्तच म्हणायला पाहिजे. जो देवाच्या सोबत राहतो तोच भक्त ना. जो देवाशी विभक्त तो संसारी, आणि जो देवाशी जोडून आहे त्याला भक्त म्हणा. विठ्ठल. नाहीतर अशी काय त्या गवळ्यांच्या पोरांकडे ताकद होती मला सांगा. असं काय गवळ्यांच्या पोरांकडे धन दौलत वैभव होतं मला सांगा. काय होतं त्या गवळ्यांच्या पोराकडे? पण देवाची संगत मात्र चोवीस तास लाभली का नाही मला सांगा. काय होतं त्या पोरांकडे? तुकोबारायची भाषा, गवळी याची ताक पिरे काय पुरे चांगली.
पुरे चांगली
अहो ती काय पोरं चांगली होती, ती गवळ्याची पोरं आंघोळीचा पत्ता नीट नाही. आमचे गुरुवर्य दादा नेहमी सांगत असतात, त्या गवळ्याच्या पोराने कधी कोलगेटनं दात सुद्धा घासलं नव्हतं. असली पोरं, कपडे नीट नाही, टोप्या नीट नाही, एवढं त्यांचं वागणं गलिच्छ. पण केवढा देवा देवाच्या सोबत कायम राहायला भेटलं म्हणजे गत जन्माची काहीतरी पुण्याई असेल का नाही. आणि तो पेंद्या म्हणजे संतोष होता, भक्तच होता. की किती आगाव करू द्या काम, पण देवाशिवाय त्याला करमतच नव्हतं मला पेंद्याला. काही करण ती, पण देवा देवाशिवाय कृष्णाशिवाय खात बी नव्हतं काय आणि पेट बी नव्हतं काय मला. काही उठता बसता देवच, भांडताना सुद्धा देवच असावा. कळलं का बघा? भांडणं करून या मग तशी नाहीत नाथ महाराज. भांडणं करा पण भांडता हरी बोला, कांडता हरी बोला, भांडताना सुद्धा हरीच आलं पाहिजे. एवढी ताकद महाराज. ते पेंड्या होतं ना, तर काही करायचं, सारखं खोड्या करायचं, पण देवाशिवाय त्याला जमतच नव्हतं. देव निघाले किती जातच होतं. जी कुठनं जीपीएस लावलं होतं लोकेशन त्याला काय देव गेला की देवाच्या मागं हायची. आणि एक दिवशी महाराज ते असणारा पेंद्या घरी गेला, आईकडे पोचला, आईपाशी बसला होता. रात्रभर फिरलेली बोंबलं हिंडलेली लेकरं ही सकाळी उठल्याबरोबर गाई काढल्या, चारायला जायचं. तेवढ्यात आईनं बघितलं पेंद्या, पेंद्या म्हणजे असं चांगला दष्टपुष्ट गडी होता, चांगला सुधारलेला गडी, पोट बीट आलेला. आणि आईनं विचार केला, एवढं लेकरू आपलं चांगलं धष्टपुष्ट आहे, याला खायला किती लागतं, यायला किती लागतं, पण आजकाल पोरगं घरात नाही बाहेरच फिरतं, म्हटले याला आपण काहीतरी द्यावं. आणि काय म्हणतं की कृष्णासाठी घेऊन जातं, त्या पोराच्या मागं फिरतं. पण ती पोरगं लय चांगलं आहे होय, मोठ्या घरचं पोरग आहे, हं? मोठ्या घरचं पोरग आहे. आईला वाटायला लागलं पेंद्याच्या या मोठ्या घरच्या पोराने आमच्या घरची पोरं बिघडवली. विठ्ठल त्याची आई म्हणली, पेंद्या अरे त्या कृष्णाला काय कमी आहे, नऊ लाख गाई त्याच्याजवळ आहे, सगळं धन दौलत पैसा अडका त्याच्या बरकर आहे, भरपूर त्याच्याजवळ आहे, त्यानं बोंबलं हिंडलेलं चालतंय, पण आपल्याच्या नातं येड्यात करून चालतं का? बरं बाकीचं जाऊ दे, आई बाप आहे तोपर्यंत आम्ही आहे, पण आम्ही गेल्यावर काय व्हायचं तुझं? पेंद्या जाऊ दे, रडायला लागली आई. पेंद्याला वाईट वाटलं. पेंद्या गेला, आईच्या डोळ्यातलं पाणी पुसलं. आई काय म्हणणं आहे का तुझं, त्या कृष्णासोबत फिरत जाऊ नको रं. पेंद्या म्हणला, हे बघ आई, काय बी सांगतो म्हणले, किती बी काम सांग, काय बी करायला लाव, पण तेवढी आग तेवढी बाजूला काढ गाड्या, मला कृष्णाशिवाय अजिबात करमत नाही गाड्या. मग आई म्हटली, बर बाबा, आता लेकराला हाईच आवडतं, काय करावं? आई म्हटली, पेंद्या काही हरकत नाही, जा, पण काम कर, माझ्या डोळ्या देखत काहीतरी खा. ते म्हणलं, त्यानं बघितलं, म्हणलं साडेबारा वाजत आले त्या, आणि कृष्णानं तर टाइम दिलाय, हो अर्ध्या तासात यायचं, हजर व्हायचं इथं गाड्या. म्हणलं आता काय करावं, कधी भाकरी करायची, कधी ताक दही व्हायचं. तेवढ्या पेंद्या म्हणला, काम कर, हे बघ भाकरी खायला टाइम नाही गाड्या आपल्या, मग नुसतं ताक दे पितू. ते म्हणली प्यायचं, पण हिथंच प्यायचं म्हणली, घेऊन जायचं नाही. तिकडे गेल्यावर तिची त्या कृष्णाला म्हटली, त्याला काय कमी आहे काय, उठतं सुटतं लोकांच्याच घरचं खातं, त्याला नाही द्यायचं म्हटली, हिथंच खान हिथंच पी. पेंद्या म्हणला बर गड्या. पेंद्याने घेतलं असं गाडगं मडक्यातलं, ताक घेतलं. पेंद्या म्हणला, माझ्या देवाला देऊन संत काय असतात बघा, भक्त काय असतात. अरे आई जरी आडवी आली तरी भक्त देवावरची भक्ती सोडत नाही दादा. पेंद्या म्हणला, माझ्या देवाला देऊ नको म्हणते काय, हिथंच प्यायला लावते काय, पण मी पिन, पण हात घालवायचं का नाही हे तर माझ्या हातात आहे का नाही गळ्यातनं. असं घेतला तांब्या ताकाचा आणि पेंद्याला असं ते मोठ्या तोंडाचं होतं, हा जबडा मोठ्याच्या मोठा, कधी कधी मोठ्या जबड्याची बी कामाला येते ती. सगळीच बारकी असून उपयोग नसते, कुठं कुठं तसली बी लागती नाही गड्या.
हा, पेंद्यानं असा घेतला तांब्या, घाट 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 दूध प्याला, दही ताक प्याला आणि एक थेंब गळ्यात तो खाली होऊ दिला नाही. ही महादेवाचा अवतारच झाला का एवढा. फक्त ते हलाल केलं तर ही ताक केलं. हो, ह्यानं सगळं घशात होतो घ घ घ घ घ करून सगळं ताक गळ्यात ठेवलं आणि जाग्यावर उभारला. हा, आणि तेवढ्यात आई म्हणाली, प्याला का पेंद्या, प्याला का? पेंद्यानं आता प्यावं बोलावं तर बाहेर पडतंय आणि जो बसावं तर आत जाते. काय करावं, हातानंच पेंद्यानं पळवलं. हा, आणि जे निघाला पेंद्या पळत, हा कृष्ण परमात्मा जिथं बसला होता ना त्या कृष्णाकडे पळत आला. कृष्ण वाटच बघत होता. देव भुकेला नाही हो, अशा प्रेमाचा देव भुकेला आहे. देव वाटच बघता, आला का पेंद्या, आला का पेंद्या? पेंद्या बोलायची पंचायत ना, नुसतं तोंडावर घुमवायचं. हो हो हो. देव म्हणला काय आणलं का नाही? हा, काय आणलं? पेंद्या म्हणला आणलंय, पण सांगता येत ना मला, सगळा हात आहे तोंडात. म्हणला देव म्हणला मला बघू की. ते म्हणला तुला द्यायसाठी तर आणलंय बाबा. एक थेंब गळ्यात उतरू दिला नाही दादा. हे ताक म्हणजे काय आहे ऐका आता, कथा माहिती. ताक काय आहे? दुधाचा प्रकार. दुधातलं सार पदार्थ काय? लोणी. आसार म्हणजे काय? ताक. आसार असणार ताक म्हणजे आसार असणारा संसार गळ्यातनं खाली उतरू द्यायचा. कळलं का बघा? आणि गळ्यातनं खाली उतरला की देव तुमचं ताक पियत नाही. ती म्हणतो तू तुझं कर्म जा. आणि तुम्ही जर गळ्यातनं नाही खाली उतरला तर देव म्हणतो मी आहे एक का जनार्दनी भोग प्रारब्धाचा, तुझा सगळा प्रारब्ध मी सहन करायला तयार आहे. आणि पेंद्यावर म्हणला देवा देतो पण तोंडात आहे, कसं द्यायचं? देव म्हणला काम कर, तू चढावर उभा राहा, दगडावर उभा राहा, मी खाली उभा राहतो. आणि भक्ताला म्हणजे पेंद्याला असं वर उभा केलं आणि देव खाली उभा राहिला. पेंद्यानं वरना करून सोडलं आणि खाली आमच्या जगाच्या मालकानं ब्रह्मांडाच्या चालकानं माय दादा डोळ्यासमोर प्रसंग आला. पेंद्या असा दगडावर उभा आहे, कृष्ण परमात्मा खाली उभा आहे. खालून असं तोंड वर केलं आणि त्या कृष्ण परमात्म्याच्या मुखामध्ये पेंद्यानं सगळंच्या सगळं ता घ घ घ घ करून सोडलं आणि कृष्ण परमात्म्यानं चाटून पुसून खाऊन टाकलं. म्हणून तुकोबाराय म्हणतात आमचा भगवान परमात्मा भक्ताच्या तोंडातलं उष्ट सुद्धा खातो. पाहती भोवळी हाय त्यांची उष्टावरी. आणखी एक सांगू, देव भक्ताच्या तोंडातलं उष्ट खायला तयार आहे, पण तो म्हणतो तुम्ही आधी भक्त व्हा गड्या. मग म्हणते भक्त व्हा भक्त व्हा तुकोबाराय.